कामरगाव वाशिम जिल्ह्यातील एक छोटं गाव. गावाच्या स्वच्छतेकरिता तब्बल 63 लाख रुपये घनकचरा व्यवस्थापनासाठी आहे, परंतु आजही गावात कचरा कुंडी नाही. सांडपाणी रस्त्यावर आणि नागरिकांच्या आरोग्यावर धोका. माहिती अधिकाराखाली विचारलेला प्रश्न, परंतु ग्रामपंचायतीकडून उत्तरे गायब. ऑडिट झाले, समिती बनवली असं सांगितलं, परंतु प्रत्यक्षात काहीच नाही. खरंच 63 लाख कुठे गेलेत?
वाशिम जिल्ह्यातील कामरगाव ग्रामपंचायतीला घनकचरा व्यवस्थापनासाठी 63 लाख रुपयांचा निधी प्राप्त झाला होता. या निध्यामधून गावात कचरा कुंडी, डस्टबिन, कचरा संकलन, ट्रेंचिंग ग्राउंड, सांडपाणी व्यवस्थापन अशा कामांची अपेक्षा होती. मात्र वास्तव अगदी उलट दिसत आहे. गावात एकही कचरा कुंडी नाही. मार्केट भागात सुद्धा डस्टबिन उपलब्ध नाहीत. रस्त्यांवर सांडपाणी साचलेले, कचऱ्यांचे ढिगारे वाढत असून रोगराईचा धोका वाढलाय. 9 जून रोजी नागरिकांनी RTI अंतर्गत 63 लाख निधीचा पूर्ण तपशील, कोणती कामे झाली, किती खर्च झाला याची माहिती मागितली, परंतु आजपर्यंत ग्रामपंचायत सचिव यांना माहिती दिलेली नाही. RTI साठी फोन कॉल्स, अर्ज, मागणी सर्व करण्यात आली, परंतु कोणतीही प्रतिक्रिया नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी समिती स्थापन केली आहे असे सांगितले, परंतु ना समिती ग्रामपंचायतीला आली ना तपास सुरू झाल्याचे कोणतेही चिन्ह दिसले. 2 वेळा ऑडिट झाले तरी कामे अपुरीच आहेत. यामुळे गावात चर्चा आहे की घनकचरा निधीमध्ये घोटाळा आणि भ्रष्टाचार झाला असावा. आजही गावातील रहिवासी सांडपाणी, कचरा आणि अस्वच्छतेमध्ये जगत आहेत आणि प्रश्न विचारला तर उत्तर येत नाही. 63 लाख गेले कुठे, काम कोणते झाले आणि जबाबदार कोण?
नमस्कार, आपण वाशिम जिल्ह्यातील कामरगावमध्ये आलेलो आहोत आणि घनकचरा व्यवस्थापन हे केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार हे लाखो रुपये खर्च करत आहे आणि केंद्र सरकार हे 60% निधी देत आहे आणि महाराष्ट्र सरकार हे 40% असा मिळून प्रत्येक ग्रामीण भागामध्ये व शहरीकरणमध्ये घनकचरा व्यवस्थापनमध्ये ग्रामपंचायतला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झालेला आहे. तसाच कामरगावमध्ये सुद्धा 63 लाख रुपये याचा निधी आलेला आहे आणि घनकचरा व्यवस्थापनमध्ये कचरा कुंडी असो किंवा ओला कचरा, सुका कचरा असा भरपूर प्रकारचा तिथली अलग अलग व्यवस्थापन हे करण्यात येते, परंतु कामरगाव ग्रामपंचायतमध्ये असं कुठलंही दिसून येत नाही आहे. आपण बघू शकता इथे कचरा बघा भरपूर मोठ्या प्रमाणात आहे आजूबाजूने. त्यानंतर इकडे दुर्गंधीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गावाच्या वास हवेद्वारे होत आहे. त्यामुळे 63 लाख रुपयाचा निधी इथे आलेला आहे. आम्ही सदर माहिती या संदर्भात का ग्रामपंचायतला मागितली होती, परंतु खास माहिती आम्हाला देण्यात आलेली नाही आणि गावातील नागरिक या दुर्गंधीला व सर्व गावातील नाली असो, शौचालय असो, त्यामुळं त्यानंतर निधी जो आलेला आहे त्या संदर्भात कुठलंही काम झालेलं नाही असं दिसून येत आहे. आणि दोन वेळा इथे ऑडिटसुद्धा झालेली आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांची. ऑडिटमध्ये नेमकं अधिकारी चेक काय करतात आणि काय बघून जातात हा देखील एक प्रश्न इथं उपस्थित होत आहे. चहा पाणी घेऊनच अधिकारी निघून जातात का? त्यामुळं हा मोठा प्रश्न एक निर्माण होत आहे.